हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा आणि मी लागलेली आहे स्वयंपाकाला, कारण आम्हाला जायचं आहे डीमार्टमध्ये. तर या इथं ही मी कापूरदानी आणलेली आहे आणि मी रोज सकाळ संध्याकाळ छान त्यामध्ये कापूर लावते. तर खूप छान असं घरामध्ये प्रसन्न वातावरण होतंय, एकदम स्मेल देखील खूप छान येतोय. तर मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे. त्या अगोदर मी या इथं दिवाबत्ती वगैरे करून घेतलेली आहे आणि मी स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे ही आहे तोंडलीची भाजी. बनवण्यासाठी या इथं मी तोंडली कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर या इथं दूध देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर भाजीसाठी मला कांदा कट करायचा आहे. तर फक्त यांच्यापुरता स्वयंपाक बनवायचा आहे, कारण हे आज लेट आलेत आणि यांच्या वाटेत दुपारचा स्वयंपाक तसाच आहे, तो मी खाईल आणि पिल्लू आणि यांच्यासाठी मी ताजा स्वयंपाक बनवत आहे. तर या इथं मी आज तोंडलीची भाजी बनवणार आहे. खूप दिवसानंतर मी आज भाजी बनवते, यांना आवडते बऱ्यापैकी आणि त्याची रेसिपी देखील मी ज्या पद माझ्या पद्धतीने मी कसं बनवते तेच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर मी पहिले तर तोंडली कट करून घेतलेली आहेत आणि आता या इथं मी कांदा कट करून घेते. तर या इथं तापलेलं जे दूध आहे ते बाजूला ठेवते, त्यामध्ये त्याच्यामध्ये फोडणीचं तेल वगैरे उडू शकतं, त्यामुळे लगेच बाजूला केलेलं आहे. आणि त्यावरती झाकण ठेवायचं थोडंसं, म्हणजे थोडंसं असं ओपनच ठेवायचं आहे दूध. जर आपण लगेच त्यावरती झाकण पॅक करून टाकलं तर दुधाला जास्त छान साई वगैरे व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी या इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी मी ठेवणार आहे. तर कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचे आहे थोडीशी मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि त्यानंतर कांदा. कांदा आपण हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि कांदा थोडासा मऊ झाला पाहिजे इथपर्यंतच आपण हा कांदा परतून घेणार आहोत. जर तुम्ही जास्त कांदा परतून घेतला तर तो थोडासा करपतो साईडने आणि त्याची जी चव आहे ती कडवट लागते भाजीची, पण पूर्ण भाजीची चव बदलून जाते.
तर या इथं कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी हळद. व्यवस्थित हळद परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही जेवढं तुम्हाला तिखट वगैरे लागतंय त्यानुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर टाकायची आहे, परतून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण जे तोंडली कट केलेली आहे ती देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, परंतु शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि आता ही भाजी मी छोट्या गॅसवरती ठेवते जेणेकरून ती व्यवस्थित शिजली जाईल. ही जी भाजी आहे ती आपण फक्त वाफेवरती शिजवणार आहोत. या इथं भाजी होत आहे तोपर्यंत मी लगेचच दुसऱ्या गॅसवरती भाकरी बनवून घेणार आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हणजे जास्त प्रमाणामध्ये आमच्याकडे भाकरीच असते. तर आमचा हा पोरगा कुठे गेला, आलाय सायकल घेऊन, जाताना भांडून गेलाय, येताना हसत हसत आला. आणि हे आले आले ना गालीच्यात गुंतून पडलंय. तर आता हे वीस मिनिटात तर रिटर्न सॉरी झाली आहे. तर या इथं आता वाफेवरती ही भाजी मी पूर्णपणे शिजवून घेते, तोपर्यंत मी ज्वारीच्या भाकरी लगेचच बनवून घेते, त्यानंतर भेटूया. पिल्लूचा इथं स्वतःच कारभार चाललाय कारण क्लास सुरू झालेला आहे आणि भूक लागली, तर त्याला खायचे फ्लेक्स दूध. तर या इथं त्यांनी बाउलमध्ये घेतलेत. आता त्यामध्ये मी टाकणार आहे दूध. जा पिल्लू, मी आणून देते तुझे तुझ्या पाठीमागे.
हे कुठे टाकू?
तर फ्लेक्समध्ये आता मी दूध टाकते आणि त्याला संध्याकाळच्या टायमिंगला असंच काहीतरी थोडंफार देत असते. कधी कधी दूध देते फक्त, परंतु तो खालून सायकल खेळून आला की लगेचच म्हटलं की मला भूक लागली. तर या इथं मी आता फ्लेक्स दूध त्याला देते आणि भाकरी बनवून घेते. तर या इथं तवा छान गरम झालेला आहे, त्यावरती आपण टाकणार आहोत ज्वारीची भाकरी. यावेळेसचं जे ज्वारीचं पीठ आहे ते खूप म्हणजे असं मोठं मोठं दिलंय, त्याच्यामुळे भाकरी ना तेवढ्या छान येत नाहीत आणि गरम गरमच खाल्ली तर बरी म्हणते, नाहीतर थोडी जरी थंड झाली तर ती लगेच कडक होत आहे, कारण पीठ थोडंसं जाडसर दिलंय त्या गिरणीवाल्याने. म्हणजे दोन्हीही पीठ, गहू आणि ज्वारी दोन्हीही पीठ त्याने मोठे मोठेच दळून दिले. तर थोडंसं खालून शेकल्यासारखी म्हणजे नॉर्मली भाकरी सुकल्यासारखी वाटली की लगेच आपण पाणी लावून घ्यायचं आहे, नाही तर जास्त गरम झाली तर हाताला जास्त चटका बसतो. सर्व बाजूंनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आपण. आणि हे वरच्या साईडचं जे पाणी आहे ते जर असं सुकलं की आपण भाकरीची पलटी करून घ्यायची आहे. अरे बापरे, अरे बापरे. कमी गॅसवरती आता आपण ही भाकरी शेकून घेऊया. पीठ जर व्यवस्थित बारीक दिलेलं असेल तर भाकरी खूप छान आणि मऊ येतात. पीठ मोठं मोठं असेल तर व्यवस्थित म्हणजे करतानाही प्रॉब्लेम आणि खायला देखील लगेच खावी लागते. आता या इथं मी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेते. तर या ठिकाणी ही जी आपली तोंडलीची भाजी आहे ती तयार झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. ही भाजी आपण फक्त वाफेवरतीच बनवायची, खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप मस्त अशी आपली चमचमीत तोंडलीची भाजी तयार आहे. ही जी रेसिपी आहे ती अगदी साधी सिंपल अशी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर या इथं ज्वारीची भाकरी देखील तयार आहे. मी आता यांना जेवायला देते. पिलूचं थोडंसं खाणं झालेलं आहे. तर यांचं जेवण झाल्यानंतर आणि पिलूचा सध्या क्लास सुरू आहे, कारण त्याचा सात वाजता क्लास सुरू होतो आणि आठला संपतो. तर तोपर्यंत यांचं जेवण वगैरे होईल आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत डीमार्टमध्ये किराणा भरण्यासाठी. तर चला, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही पण या जेवायला.